sant savta maharaj यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी मोठ्या उत्साहात palkhi सोहळा पार पडला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री sant savta maharaj यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी palkhi सोहळा पार पडला. पुण्यतिथीनिमित्त औरंगपुरातील संत सावता मंदिरात सहा ऑगस्ट पासून भजन, कीर्तन, हरिपाठ या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरातून गुरुवारी सकाळी नऊ वाजता palkhi मिरवणूक काढण्यात आली. palkhi मिरवणूक महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भाजी मंडई, कुंभारवाडा, रंगार गल्ली, मछली खडक मार्गावरून जाऊन सुपारी हनुमान मंदिरात दर्शन घेण्यात आले. त्यानंतर palkhi गुलमंडी औरंगपुरा मार्गे मंदिरात आली. दुपारी बारा वाजता शासकीय कर्करोग रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अरविंद गायकवाड यांच्या हस्ते महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अतुल सावे, सहाय्यक पोलीस आयुक्त खुशालचंद बाहेती, मनपा सभापती दिलीप थोरात, पोलीस निरीक्षक नागनाथ कोडे, रामभाऊ पेरकर, डॉक्टर संजय गव्हाणे, डॉक्टर राजेंद्र धनवई, शशिकला खोबरे, डॉक्टर विठ्ठलराव ठाणगे, पांडुरंग जमधडे, सचिन खैरे यांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.